50ची नोट दिल्याशिवाय पुढे कागदच पळत नाही. समजा एक नंबर हा तहसील कार्याची सध्याची स्थिती आहे, दिल्याशिवाय पुढे जातच नाही.
म्हणजे रेणापूर तहसील कार्यालयामध्ये 50ची नोट गेल्याशिवाय
प्रल्हाद.
प्रल्हाद मुरकुटे सर या ठिकाणी आपल्या मत व्यक्त करतील.
सर, जे संघाची जी योजना आहे ना, तर त्याची समजा अट काय आहे, त्याचा GR कसा आहे, समजा त्याला शेतीची अट किंवा अशा काही अटी ज्या आहेत तर ते लोकांसमोर मांडल्या जात नाही. म्हणजे हा GR असा आहे की याच्या नियमात बसावं.
हा हा
तर समजा माझ्या वडिलाला एक 32 गुंठे रान आहे आई वडिलाच्या नावावर, तर मी 3 वेळा फॉर्म भरला, फॉर्म मध्ये जाते सगळं होते, त्यांचं 80-86 वर्ष वय आहे, त्यांनी मंजूरच करत नाही.
हा हा हम्म हम्म हा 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 हा
आणि ज्यांचे 40-35 वय आहे त्यांचे मधल्या मार्गाने आपोआप मंजूर होतात.
हम्म हा हा
आणि कुठली योजना जी आहे ती सरळ रस्त्याला होत नाही.
हा हा हम्म
त्यांचे जी मध्ये लिंक आहे, वशिके आहेत, त्यांना पैसे दिल्याशिवाय कुठलंच काम होत नाही.
हम्म.
आणि मधले सगळे साखळी आहे.
गाव कोणतं आहे तुमचं?
पट्टी सायगाव, रेणापूर तालुका.
फटीस आहे का? रेणापूर तालुका. बोला बोला बोला.
तर आपला टेबल जरी पळवायचा झाला, उत्पन्न काढायचे, आता हे साधारण नागरिक आहेत, 8-8 दिवस त्या पहिल्या टेबलला पडून राहते.
हा हा
50ची नोट दिल्याशिवाय पुढे कागदच पळत नाही.
हम्म.
समजा एक नंबर हा तहसील कार्याची सध्याची स्थिती आहे, दिल्याशिवाय पुढे जातच नाही.
म्हणजे रेणापूर तहसील कार्यालयामध्ये 50ची नोट गेल्याशिवाय एवढा भ्रष्टाचार सुरू.
एवढा भ्रष्टाचार आहे. जर उत्पन्न काढायचं झालं 33 रुपये जी आपली वरची तहसीलची फीस आहे, त्या फीसच्या ऐवजी जवळजवळ 700-800 रुपये एक उत्पन्नाचं काढायला गोरगरिबाला चान्स आहे.
हा हा अच्छा अच्छा.
हा, तर समजा ही जी कामं करत असताना ह्या अडचणी येऊन येईल.
तर या ठिकाणी इथल्या सर्वसामान्य नागरिकांनी कशा पद्धतीने भ्रष्टाचार होतो, त्यांनी 50 रुपये दिल्याशिवाय बघा लाखो रुपये पगारी घेऊन या श्रमिकाच्या, इथल्या मजुराच्या, इथल्या उपेक्षित वंचिताच्या, दलिताचे लुबाडणूक करण्याचाच प्रकार रेणापूर तहसील कार्यालयामध्ये सुरू आहे. अशा पद्धतीचीच म्हणजे चर्चा किंवा नागरिक या ठिकाणी मत व्यक्त करत आहे. याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला निश्चितच कळवा. आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.